नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात या ठिकाणी येणार प्रचंड तेजी? ही तेजी कापसाच्या बाजार भावात का येणार? ही तेजी कापसाच्या बाजार भावात कधी येणार? आणि या तेजीमध्ये आता कापसाचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या 6600 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. आणि सध्याच्या कंडिशनला कापसाची आवक 2 लाख गाठीवरून घटून तुम्हाला 1.75 लाख गाठीच्या खाली स्थिरावताना दिसत आहे. पण याही पेक्षा महत्वाची अपडेट म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे.
आणि कापसाची बाजारभाव पातळी ही 92 सेंटच्या वर पोहोचली आहे. आणि कापसाच्या बाजारभावामध्ये आलेल्या या विक्रमी तेजीचा परिणाम आता देशांतर्गत कापूस बाजारभावामध्ये दिसणार. कारण आपण जर या ठिकाणी विचार केला तर जागतिक बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये या ठिकाणी तब्बल मागच्या एका महिन्यामध्ये 20% तेजी आली आहे. आणि ही तेजी आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये जर आली तर 100% आपल्याला कापसाचा बाजारभाव या ठिकाणी 8,000 पार होताना दिसणार आहे. त्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आणि कापसाचा बाजारभाव जर 8,000 पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे कापसाची विक्री करत असताना आपण एकदाच कापूस न विक्री करता इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.